सातारा जिल्हा सर्व ग्रामपंचायतीचा सोळा एप्रिल पासून गावगाडा बंद राहणार, जिल्हाध्यक्ष जे के काळे. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे राज्य अध्यक्ष श्री विलास कुमरवार, जनार्दन मुळे कार्याध्यक्ष, दयानंद एरंडे सरचिटणीस तसेच राज्य उपाध्यक्ष राजन लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा परिषदेवर ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने दिनांक सोळा पासून उपोषण करणार असल्याची माहिती सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष श्री जे के काळे यांनी प्रसिद्धी माध्यमांमध्ये दिलेली आहे. ग्रामपंचायत कामगारांना वेळेवर वेतन मिळत नाही, तसेच राहणीमान भत्ता, भविष्य निर्वाह निधी भत्ता, सेवा पुस्तक अद्ययावत नाही, तसेच दहा महिन्यातील वेतनाचा फरक अद्यापही मिळालेला नाही. तसेच जिल्हा परिषदेमध्ये नोकर भरती करत असताना संघटनेला विचारात घेतले जात नाही. जिल्हा परिषदेमधून सुटणारे वेतन प्रत्यक्ष कर्मचारी यांच्या हातामध्ये येण्यासाठी तब्बल पन्नास ते पंचावन्न दिवसांचा कालावधी लागतो. ग्रॅज्युटी ऍक्ट लागू करणे इत्यादी मागण्यांसाठी दिनांक सोळा पासून सातारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी बेमुदत आंदोलन करणार असल्याची माहिती संघटनेचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रशांत साळुंके यांनी माहिती दिली आहे. या आंदोलनामध्ये काही अपरित घटना घडल्यास याची जबाबदारी प्रशासनाची राहील असे संघटनेच्या वतीने कळवण्यात आले आहे. या उपोषणादरम्यान सातारा जिल्ह्यामधून कमीत कमी सातशे कर्मचारी उपस्थित राहणार असल्याचीही माहिती देण्यात आलेली आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना चे राज्याध्यक्ष विलासभाऊ कुमरवार, दयानंद एरंडे सरचिटणीस, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष जनार्दनजी मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा परिषदेवर भव्य उपोषणाचे आयोजन केल्याची माहिती जिल्हा पर सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष श्री जे के काळे यांनी प्रसिद्धी माध्यमास दिली आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.